इंदिरा एकादशीचा आजचा पवित्र दिवस. या ब्रह्ममुहूर्तावर बंद डोळ्यांमधून श्री विष्णूंना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवलेला आहे. अलगद डोळे मिटलेले आहेत. चंद्रनाडीला आपण सुरू करून घेतलेला आहे. आज्ञाचक्राला आपण ॲक्टिवेट केलेलं आहे. कल्पना करायची आहे, सुंदर असा पिवळा प्रकाश आपल्या पूर्ण शरीरावर पडलेला आहे. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. शरीरातले अतिशय महत्त्वाचे चक्र मणिपूर चक्र, त्याला सक्षम करण्याचा एकादशीचा पवित्र दिवस. चंद्रग्रहाची एक अशी स्थिती की ज्याद्वारे आपल्याला खूप कमी भूक लागते. एकादशी हे पवित्र व्रत पितृपक्ष, जेव्हा पितृपक्षामध्ये ही एकादशी येते त्या एकादशीचे व्रत केल्याने आपल्या पितरांना तर मोक्ष मिळतोच, पण त्याबरोबर जो कोणी हा व्रत करतो त्याला पण मोक्ष मिळण्यासाठी मदत होते. अतिशय पवित्र असलेले हे व्रत जणू साक्षात भगवंताने नियोजन केलेले आहे की दर पंधरा दिवसांनी येणारी एकादशी, ज्या दिवशी उपवास केल्याने आपली आंतरिक शक्ती वाढण्यासाठी मदत होते. खूप आभार मानायचे भगवंताचे. एकादशीचा संबंध या पवित्र मनुष्य जन्माशी, जन्म मरणाशी. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला. आज्ञाचक्रामधनं आपल्या कल्पनेमधून विठोबा रखुमाईंना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. कल्पना करायची आहे, साक्षात विठोबा रखुमाई आपल्या समोर आहेत. त्यांची मानस पूजा आपण करत आहोत. पवित्र नद्यांमधील जलाद्वारे त्यांना आपण अभिषेक घालत आहोत. गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या ज्या जलामध्ये अशी शक्ती आहे, अतिशय पवित्र असलेल्या ह्या नद्या ज्यांच्यामध्ये या पवित्र मनुष्य योनीमध्ये आपल्याकडनं जर काही कुकर्म घडले असतील तर त्यांना धुवून टाकण्याची शक्ती या जलामध्ये आहे. अतिशय पवित्र असे हे जल जणू चंद्रभागेचे जल आपण पांडुरंगांच्या चरणावर अर्पण करत आहोत, रखुमाईंच्या चरणावर अर्पण करत आहोत. जलाभिषेक आपण पांडुरंगांना, रखुमाईंना घातलेला आहे. खूप आभार मानायचे त्या पवित्र नदीचे प्रत्येक क्षणाला. आता पूर्ण लक्ष आपल्या मणिपूर चक्रावर घेऊन या. या चक्राचा ग्रह म्हणजे सूर्यग्रह, ब्रह्मांडातील दिव्य शक्ती. कल्पनेमधून दहा पाकळ्यांचे पिवळ्या रंगाचे फूल इथे उमललेले आहे. या मध ह्या फुलाच्या मधल्या गाभ्यावर आहे मूळ बीजमंत्र रम आणि बाकी सगळी उपबीजमंत्र. त्यांचे खूप आभार मानायचे. प्रत्येक पाकळीचा संबंध आपल्या शरीरातील विविध अवयवांशी, अग्नितत्वाशी संबंधित असलेले हे चक्र अग्नितत्व तेज ज्याचा संबंध आहे तीक्ष्ण बुद्धिमत्तेशी, तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे या चक्राला आपण सक्षम करत आहोत. अतिशय विचारपूर्वक आप आपण आज आपण अन्न ग्रहण करत आहोत. खूप आभार मानायचे विठोबा रखुमाईंचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. बीजमंत्र रमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचे. त्या कंपनांद्वारे या चक्राला आपण ऊर्जा पोचवत आहोत. प्रत्येक वेळेला दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत रमचं उच्चारण करायचं आहे. रम रम रम. सावकाश आपले दोन्ही हात नाभीच्या चार बोटाखाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. सक्षम जलतत्वाद्वारे शरीरामधले नको असलेले पदार्थ बाहेर फेकल्या जात आहेत. सक्षम जलतत्वाचे खूप आभार मानायचे. नको असलेले विचार उच्छवासाद्वारे बाहेर निघून जात आहेत. खूप आभार मानायचे प्रत्येक श्वासाचे, विसर्जन क्रियेचे खूप आभार. या ठिकाणी कार्यरत असलेला प्रत्येक अवयव ज्याचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे, खूप आभार. प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे बीजाक्षर वमद्वारे वम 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 विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. विविध भावनांशी संबंधित असलेले हे चक्र, विविध नात्यांशी संबंधित, पितरांच्या स्वरूपामधील असलेले आपले नातेवाईक, त्यांना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. कल्पना करायची आहे सगळ्या पितरांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सगळ्या पितरांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. या पितरांमध्ये कोणाची आई असतील, कोणाचे बाबा असतील, कोणाचे आजी आजोबा, प्रत्येकाचे खूप आभार. प्रत्येक चक्रामधील अग्नितत्वाला आपण सक्षम करत आहोत बीजमंत्र रमद्वारे. पितरांच्या स्वरूपात असलेले आपले रेकी मास्टर्स, त्यांचे खूप आभार. रेकी ग्रँड मास्टर्स, त्यांचे खूप आभार मानायचे रमद्वारे. रम पितृपक्षामधील ह्या पवित्र दिवशी आपल्याला भरभरून त्यांचे आशीर्वाद मिळत आहेत. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. मानस पूजा आपण विठोबा रखुमाईंची करत आहोत. जलाभिषेक केल्यानंतर विठोबा रखुमाईंना आपण चंदन लावत आहोत. तो चंदन लेप विठोबांना त्यांच्या मस्तकी आपण लावलेला आहे.
त्यांच्या पादुकांवर आपण चंदन लावलेलं आहे. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या स्वाधिष्ठान चक्रामध्ये होत आहेत. सुंदर असे वस्त्र आपण त्यांना परिधान केलेले आहेत. सुंदर असा मळवट आपण रखुमाईंचा भरलेला आहे. भरभरून रखुमाईंचे, विठोबांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे विठोबा रखुमाईंचे प्रत्येक क्षणाला. सावकाश आपले दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. पृथ्वी तत्व स्वरूपामधील विठोबा रखुमाईंच्या मूर्ती ज्या अनादी कालापासून पंढरपुरामध्ये आहेत, ज्या साक्षीदार आहेत पांडुरंग या थोर भक्ताच्या, ज्याच्या भक्तीवर साक्षात विठोबा प्रसन्न होऊन पंढरपूर ह्या पवित्र स्थानी जे पृथ्वी तत्व स्वरूपामध्ये तिथे अवतरले. आई वडिलांची सेवा अतिशय पुण्यदायी, फलदायी. जणू पितृपक्षामध्ये या एकादशीद्वारे आपण पांडुरंगमय होत आहे. आई वडिलांची सेवा करत असताना जेव्हा साक्षात भगवंत त्यांना भेटायला आले, त्यावेळेस पांडुरंगांनी त्यांना वीट तिथे ठेवली उभे राहण्यासाठी आणि त्यांना सांगितले की मी आई वडिलांची सेवा करत आहे, तोपर्यंत त्यांनी त्या विटेवर उभे राहावे. धन्य असा भक्त, धन्य विठोबा रखुमाई. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. खूप आभार मानायचे आजच्या पवित्र दिवसाचे.
पितृपक्ष या पवित्र पंधरा दिवसांचे खूप आभार. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय राम कृष्ण हरी. पृथ्वी तत्व रूपामधील विठोबा रखुमाईंना बघायचे, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. सुंदर असा सोनेरी सुवर्ण मुकुट विठोबांना आणि रखुमाईंना आपण घातलेला आहे. रूप पाहता लोचनी, बघा इतके सुंदर असे रूप आपण बघत आहोत. रूप पाहता हो लोचनी, धन्य झाले हो साजनी. इतके सुंदर ते विठोबा रखुमाईंचे रूप बघून आपण धन्य झालेलो आहोत. त्या सुंदर रूपाची सर कशालाही नाही. खूप आभार विठोबा रखुमाईंचे. प्रत्येक क्षणाला बीजमंत्र लमद्वारे या चक्राची अधिदेवता श्री गणेशा, चांगल्या विचारांचा आपण श्री गणेशा केलेला आहे. मूलाधार चक्रावर गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, पृथ्वी ग्रहाचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. डोकं टेकून ह्या पवित्र मातेला मनापासून नमस्कार. पृथ्वी तत्व स्वरूपामधील शरीरातला अस्थि धातू अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे सक्षम पृथ्वी तत्वाचे. लमद्वारे लम लम प्रत्येक चक्रामधील अग्नितत्वाला आपण सक्षम करत आहोत बीजमंत्र रमद्वारे. रम रम. कमरेखालचा प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे. सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवायचे. शिवशक्तीशी संबंधित असलेले हे चक्र आज्ञाचक्रामधनं छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघायचे. शिवशक्तीला डोकं टेकवून मनापासून नमस्कार. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. वायू तत्वरूपी हनुमानजी जे आपल्या शरीरातल्या वायूंचे आधिपत्य करत आहेत त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. चिरंजीवित्व मिळाले हनुमानजी, त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत ह्या ब्रह्ममुहूर्तावर. या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींशी आपण जोडल्या जात आहोत शिवशक्तीच्या आशीर्वादाने. प्रत्येक चक्रामधील अग्नितत्वाला आपण सक्षम करत आहोत बीजाक्षर रमद्वारे. रम. खूप आभार मानायचे विठोबा रखुमाईंचे. एकादशी ह्या पवित्र दिवसाचे खूप आभार मानायचे. सगळ्या पितरांचे खूप आभार. अतिशय पुण्यदायी फलदायी असलेले एकादशीचे व्रत, ज्याद्वारे या पवित्र मनुष्य जन्माचे आपण कल्याण करत आहोत. खूप आभार मानायचे एकादशी या पवित्र दिवसाचे, पांडुरंगांचे. जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरे विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरे विठ्ठल. बीजमंत्र रमचे खूप आभार. राम राम. या पितृपक्षामध्ये जमल्यास नक्की भगवद्गीता या पवित्र ग्रंथाचे पारायण करायचे आणि ते न जमल्यास भगवद्गीतेमधील सातव्या अध्यायाचे आपण पठण करत आहोत. ज्ञान विज्ञान योग असलेला हा पवित्र अध्याय, ज्याच्यामध्ये साक्षात भगवंतांनी अर्जुनाला जो उपदेश केला आहे त्याद्वारे तुम्ही परमार्थ कसे साधू शकता याचे विवरण आहे. खूप आभार मानायचे भगवद्गीता ह्या पवित्र ग्रंथाचे. भगवद्गीता हा पवित्र ग्रंथ बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून ह्या पवित्र ग्रंथाला मनापासून नमस्कार. खूप आभार मानायचे साक्षात भगवंत जे चराचरामध्ये सामावलेले आहे. खूप आभार एकादशी या पवित्र व्रताचे रमद्वारे. रम अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहे. सातत्याने सगळ्यांबद्दल फक्त चांगले विचार.
त्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आकाश तत्वरूपी आपले विचार झालेले आहेत त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. या पवित्र मनुष्य जन्माशी संबंधित असलेले हे चक्र या पवित्र मनुष्य योनीद्वारे प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत. त्या पवित्र कर्मामधले एकादशी हे पवित्र व्रत. खूप आभार मानायचे सक्षम आकाश तत्वाचे. रमद्वारे रम विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. सावकाश आपले दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. आज्ञाचक्र आपले गुरूंचे स्थान, पवित्र आत्म्याचे स्थान. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी भगवंताशी आपण एकरूप होत आहोत. सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार. आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊलींचे खूप खूप आभार. खूप आभार पांडुरंगांचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय राम कृष्ण हरी. रम रम. या ब्रह्मांडामधील नाद ब्रह्म ओमद्वारे त्याच्याशी आपण कनेक्ट होत आहोत. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. सहस्त्रहार चक्र जे परमतत्वाशी संबंधित आहे.
खूप आभार मानायचे परमतत्वाचे, विठोबा रखुमाईंचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय राम कृष्ण हरी, जय विठोबा रखुमाई. खूप आभार मानायचे एकादशी ह्या पवित्र व्रताचे, सगळ्या पितरांचे खूप आभार. ओम द्वारे साक्षात विठोबा रखुमाईंचे या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. ओम द्वारे पांडुरंग पांडुरंग पांडुरंग, जय जय राम कृष्ण हरी. या पवित्र धरणी मातेवर असलेले पवित्र पंढरपूर हे स्थान, त्या स्थानाचे खूप आभार. चंद्रभागा या नदीचे खूप खूप आभार. ओम. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे.